नेरला आंधळगाव येथे शेतकऱ्यांच्या आमरण उपोषणाला जिल्हा परिषद सदस्य देवा इलमे यांनी भेट दिली. वीज वितरण केंद्र नेरला आंधळगाव अंतर्गत येत असलेल्या फीडरला महावितरणकडून कृषीपंपांना आठ तास वीज पुरवठा करण्यात येत आहे. मात्र अपुऱ्या वीज पुरवठ्यामुळे पिके करपू लागली आहेत. शेतीला भेगा पडलेल्या आहेत. त्यामुळे निदान एक महिन्याकरिता वीज पुरवठा हा बारा तास करण्यात यावा, अन्यथा एक एप्रिलला आमरण उपोषण करू असे लेखी पत्र शेतकऱ्यांच्या वतीने देण्यात आले होते. मात्र सरकारच्या आणि प्रशासनाच्या वतीने शेतकऱ्यांची अजूनपर्यंत कुठलीच दखल घेतली गेली नाही. पर्यायी शेतकऱ्यांना दिनांक एक एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता दरम्यान वीज वितरण केंद्र नेरला आंधळगाव समोर उपोषणाला बसावे लागले. जिल्हा परिषद सदस्य देवा इलमे यांनी सायंकाळी पाच वाजता दरम्यान उपोषणाला बसलेल्या शेतकऱ्यांना भेट देऊन चर्चा केली. तब्येतीची विचारपूस करून शेतकऱ्यांना धीर दिला आणि संबंधित अधिकाऱ्यांशी फोनवरून लवकरात लवकर तोडगा काढावा, अन्यथा शेतकऱ्यांसोबत समोरची दिशा ठरवू, सरकार आम्हा शेतकऱ्यांची मरण्याची वाट पाहू नये अशी धमकीवजा सूचना केली. सकाळपासूनच सुरू असलेल्या उपोषणाला प्रशासनाच्या कुठल्याही अधिकाऱ्यांनी उपोषणस्थळाला भेट दिलेली नाही. तसेच शेतकऱ्यांची विचार विचारपूस करून चर्चा घडविलेली नाही. त्यामुळे रात्री दहा वाजेपर्यंत सदर उपोषण सुरूच आहे.